दहा कोटी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहाचं उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते आज करण्यात आलं. अतिशय सुंदर असं काम या नाट्यगृहाचं झालं आहे. नाट्य चळवळीला यामुळे बळकटी मिळेल असा विश्वास रंगकर्मींनी या निमित्तानं व्यक्त केला. केवळ अडुसष्ट दिवसांमध्ये या नाट्यगृहाचं काम पूर्ण झालं आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा करून रत्नागिरी शहराला एक सुंदर व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध करून दिलं आहे.
मी आवर्जून या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख करेन की ज्या दिवशी मी नाट्यगृहामध्ये आलो, नाट्यगृहामधनं मुख्याधिकाऱ्यांना शब्द दिला, त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून दहा कोटी रुपये या नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी मंजूर केले. आज हे नाट्यगृह वातानुकूलित झालंय, इकॉस्टिक देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं झालंय, इथल्या ड्रेसिंग रूम ज्या आहेत त्या देखील चांगल्या झाल्या आहेत. व्यावसायिक रंगभूमीला जे जे काय पाहिजे होतं, हौशी रंगभूमीला जे जे काय पाहिजे होतं ते प्रामाणिकपणानं करण्याचा प्रयत्न नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. पण मला व्यासपीठावरच्या रंगकर्मींना आणि विशेषतः प्रेक्षक वर्गाला देखील एक हात जोडून विनंती करायची आहे ही आता सांभाळण्याची जबाबदारी देखील आपली सगळ्यांची आहे. एखादी गोष्ट वाईट झाली की ती आमदारामुळे झाली, एखादी वाईट गोष्ट झाली की ती पालकमंत्र्यामुळे झाली, हे राजकारणातलं ठीक आहे, परंतु रंगकर्म्यांसाठी ज्यावेळी एखादी चांगली वास्तू आम्ही निर्माण करून देतो तर त्यावेळी ती वास्तू जपणं ही रंगकर्मी आणि समोरच्या प्रेक्षक मायबापांचं देखील कर्तव्य आहे. मी तर मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की याच्यानंतर या नाट्यगृहामध्ये कार्यक्रम चालू चालू असताना खाद्यपदार्थ जर या सभागृहामध्ये आले तर मी तुमच्यावर कारवाई करेन. आणि शेवटी दहा कोटी रुपये जे आपण खर्च केलेत त्याचा विनियोग, त्याचा उपयोग भविष्यातली दहा पंधरा वर्षही रत्नागिरीकरांना घेता आलं पाहिजे. मगाशी ज्याचा उल्लेख केला त्या नाट्यकर्मींचं किंवा रंगकर्मींचं मी नाव घेत नाही, परंतु त्यांनी पाचशे रुपयाचं तिकीट लावून या सभागृहामध्ये कार्यक्रम केला होता. आपल्या रत्नागिरीकरांना देखील माहिती पाहिजे की ज्यावेळी अशा पद्धतीची बदनामी होते ती कशामुळे झालेली आहे. ज्या दिवशी ते नाटक थांबवून भाषण झालं त्यावेळी मी चर्चा केली की हे कशामुळे झालं. मी मुख्याधिकाऱ्यांना देखील फोन केला होता. मला असं सांगण्यात आलं की आपल्या नगरपालिकेचा नियम आहे की नाट्यगृहाचं एसी जर चालू ठेवायचं असेल तर किमान चार तासाचं डिझेल त्या जनरेटरमध्ये भरलं पाहिजे.
पाचशे रुपयाचं तिकीट लावलं होतं, तीनशे रुपयाचं तिकीट लावलं होतं, दोनशे रुपयाचं तिकीट लावलं होतं, परंतु डिझेल भरलं होतं तीन तासाचं. आता तीन तासाचं डिझेल भरल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांच्या हातामध्ये काही जादूची कांडी नाही की तीन तासाचं डिझेल भरलेलं असताना सहा तास जनरेटर चालला पाहिजे. आणि मग तो जनरेटर बंद पडला. मग काही लोकांनी भाषणं केली, ती व्हायरल झाली, त्याच्यावर टीका टिप्पणी झाली. पण ज्यांनी भाषण केलं त्यांना त्याच रात्री मी फोन लावून विचारलं की बाबा भाषण केलं मी समजू शकतो, पण तुम्ही देखील प्रेक्षकांचे पाचशे रुपये घेतले होते, ते पाचशे रुपये जर परत देऊन भाषण केलं असतं तर मला असं वाटतं ते सार्थकी झालं असतं. आमचं नाट्यगृह सांभाळण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. मी कलाकारांचा शंभर टक्के आदर करतो, मी देखील अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून काम करतो, परंतु अशा पद्धतीची एखादी बदनामी करण्यासाठी काही लोक ज्यावेळी पुढे येतात त्यांनी उद्यापासून हे नाट्यगृह येऊन बघावं. महाराष्ट्रातलं सगळ्यात छान नाट्यगृह जर कुठं असेल तर ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे नाट्यगृह झालंय, त्याचा देखील लोकप्रतिनिधी म्हणून मला सार्थ अभिमान आहे. मध्ये एक चार पाच दिवसापूर्वी या संपूर्ण परिसराला मी परत एकदा भेट दिली. मी तर बाबरना अशा भाषेमध्ये त्यावेळी बोललो होतो की बाबर नंतर मला देखील वाईट वाटलं होतं, पण माझा वाद हा का बाबरांबरोबर नाही, तुमच्या खुर्ची बरोबर आहे. तुम्ही मुख्याधिकारी आहात, प्रशासक आहात. तुम्ही मगाशी असा उल्लेख केलात की बत्तीस डोक्यांचं काम एका डोक्यानं करावं लागतं, पण या बाबतीत तरी तुम्ही नक्की समाधानी आहे की सध्या स्थायी समिती नाही, जनरल बॉडी नाही, कायच नाही, सगळंच तुम्ही जे काही निर्णय घ्याल तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला नगरसेवकांचा त्रास काय नाहीच आहे. नाहीतर नाट्यगृह म्हटलं की माझ्या वॉर्डातलं हे, तुझ्या वॉर्डातलं हे, इकडं झालं पाहिजे, हे इकडं बाहेर आलं तिकडं, ते काय त्रास तुम्हाला नाही. त्याच्यामुळे बत्तीस डोकी जर आज नगरपालिकेमध्ये असती तर सव्वीस जानेवारीला ह्याचं उद्घाटन झालं असतं की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंभर टक्के शंका आहे. कारण स्थायी नाही, जनरल नाही, काहीच नाही. तुम्हीच आता नगरपालिकेचे राजे आहात, तुम्ही जे कराल तेच योग्य आहे असं आता नगरपालिकेची जनता मानायला लागलेली आहे. आणि म्हणून प्रसाद शेंगटे देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मला तुम्हाला दोन्ही मुख्याधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. शेवटी जनतेमध्ये जाऊन काम करण्याची भूमिका जर अधिकाऱ्यांनी घेतली तर अधिकारी देखील लोकप्रतिनिधीपेक्षा चांगलं काम करू शकतो, हे तुम्ही दोन्ही मुख्याधिकाऱ्यांनी या जिल्ह्याला दाखवून दिलं. त्याच्यामुळे तुम्हाला दोघांना देखील मनापासून मला धन्यवाद द्यायचे. पण हे सगळं श्रेय तुमचं आहे का असं जर तुम्ही विचाराल तर तुमच्याबरोबरची जी टीम आहे त्याच्यामध्ये यतिराज असेल, नंदू असेल, हे सगळे म्हणजे त्यांनी माझ्या किती शिव्या खाल्ल्या असतील मला आता जाहीरपणानं सांगायचं नाही, पण मी आज प्रामाणिकपणानं सांगतो माझा आणि तुमचं अजिबात वैर नाही. मला काम करून घ्यायचं होतं आणि तुम्हाला जर मी वीस तारीख दिली नसती तर मला असं वाटतं हे नाट्यगृह लोकार्पित कधीच होऊ शकलं नसतं आणि म्हणून तो माझा आग्रह होता. पुन्हा एकदा रंगकर्मींच्या मनातल्या दोन ज्या गोष्टी आहेत, एक मॅनेजर तर नक्की दिला जाईल, टेक्निशियनसाठी ट्रेनिंग दिलं जाईल, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यावसायिक रंगभूमीला जे पंचवीस हजार रुपये भाडं होतं ते उद्यापासून वीस हजार रुपये करण्यात येईल आणि वीस हजार रुपये जे हौशी रंगभूमीला भाडं होतं ते दहा हजार रुपये करण्यात येईल आणि दहा हजार हौशी रंगभूमीसाठी आणि व्यावसायिक रंगभूमीसाठी वीस हजार रुपये अशा पद्धतीनं भविष्यातले नाट्यगृह सुरू राहील. त्याची बाबरसाहेब स्वच्छता ठेवणं, हे चांगलं ठेवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जरी आपण प्रेक्षकांना सांगत असलो तरी एक महत्त्वाचा मुद्दा समीर इंदुलकरने या ठिकाणी मांडला, हे नाट्यगृह नक्की कोणाला द्यायचं? कृपा करून लग्नाला देऊ नका. आता इकडे वर इकडे वधू, मध्ये बेटबाजा आणि हे असं पण व्हायला नको. महाराष्ट्रातली अनेक नाट्यगृह अशा पद्धतीने वापरली जातात. त्यांनी एका स्पर्धेचा उल्लेख केला, शरीर सौष्ठव स्पर्धेचा उल्लेख केला. शरीर सौष्ठव स्पर्धेचे माझे सहकारी जर या ठिकाणी आले असतील तर त्यांना वेगळं नक्की जागा उपलब्ध करून देण्यात येईल. परंतु अशा स्पर्धांना हे जर आपण नाट्यगृह दिलं तर तेल जे हा संपूर्ण कलर त्या स्टेजवर साचतो, संपूर्ण भिंतीला लागतो, तो जवळजवळ वर्षानुवर्ष जात नाही. त्याच्यामुळे लग्नांना हा हॉल देता कामा नये, शरीर सौष्ठव स्पर्धेला देता कामा नये, कमर्शियलला हा हॉल द्या. कमर्शियलला एवढ्यासाठीच द्या, वीस हजार रुपये जर व्यावसायिक रंगभूमीकडनं आपण घेत असू तर बँकांचा कार्यक्रम असेल तर एक लाख रुपये घ्या, दोन लाख रुपये घ्या, पाच लाख रुपये घ्या, किती घ्यायचे ते घ्या. कमर्शियलला हे द्या, गॅदरिंगला द्या शाळांच्या, कारण त्याच्यातनंच टॅलेंट सर्च होतो, त्याच्यातनंच लहान लहान मुलं आपल्याला मिळतात. कॉलेजच्या गॅदरिंगला द्या. त्या खुर्च्यावर एकही माणूस नाचणार नाही याची दक्षता एस पी साहेब तुम्ही घेतली पाहिजे, कारण हे नगरपालिकेचं काम नाही. कारण एवढ्या चांगल्या वास्तू ज्यावेळी आपण बांधतो त्याची जर वाट अशा काही गोष्टींमुळे लागणार असेल तर त्याला प्रतिबंध झाला पाहिजे. या पद्धतीचं मी पालकमंत्री आहे, दोन लोक नाराज झाले तरी चालतील, परंतु ही असेट टिकली पाहिजे. यासाठी पोलिसांनी देखील नगरपालिकेला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. आज अतिशय चांगल्या सोहळ्याला आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे उद्घाटन मी नाट्यकर्मींच्या हस्ते का करून घेतलं याचं जाता जाता एक फक्त गोष्ट सांगतो की नाट्यकर्मींच्या हस्ते करून घेतल्यानंतर एकट्या फक्त पालकमंत्र्याची जबाबदारी राहत नाही, एकट्या आमदाराची जबाबदारी राहत नाही. आता श्रीकांतजी नारळ तुम्ही वाढवलाय म्हणजे माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढी व्यासपीठावरच्या सगळ्यांची जबाबदारी आहे हे दर्शवण्यासाठी हा मी कार्यक्रम केला. आणि दुसरा ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की आपण तिसरी घंटा ही सत्तू गुरवच्या हातानं वाजवून घेतली. ही खरी तर भावनिक बाब असते. मला देखील वाटत असतं की त्याचं उद्घाटन मी करायला पाहिजे, अन्य पुढाऱ्यांना वाटत असतं की ती बेल घंटा काय ती मीच वाजवली पाहिजे. परंतु एक परवाचा किस्सा सांगतो, समीरला चांगला माहिती आहे. आम्ही पुण्याला होतो पिंपरी चिंचवडच्या नाट्य संमेलनाला आणि अनेक लोकांना उद्घाटन करण्याचं एवढं उचंबळ झालं की ती घंटा दहा ते बारा लोकांनी वाजवली, बरोबर ना. आणि ती वाजवल्यानंतर सगळं झालं, नाट्यगृहाचं त्या आमच्या रंगमंचाचं उद्घाटन झालं, कार्यक्रम झाले. आणि त्याच्यानंतर मला एका बॅकस्टेज आर्टिस्टचा फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की आपण अखिल भारतीय नाट्य परिषदेचे शरद पवार साहेबांनंतरचे विश्वस्त आहात, तुम्हाला नाट्यकर्मी म्हणून किंवा नाटकाचे वाचक म्हणून, नाटक बघणारे प्रेक्षक म्हणून नाटकाची काय प्रथा परंपरा माहिती आहे का? मी म्हटलं बाबा मला काही माहीत नाही, पण आमच्याकडनं काही चूक झाली असेल तर मी माफी मागतो, मी विश्वस्त आहे. त्यांना मला भावनिक होऊन सांगितलं की आमचा रोल आम्हाला करू द्या, आमची जी ड्युटी आहे ती आम्हाला करू द्या. जर त्या नाट्यसंमेलनाचं उद्घाटन आपण बॅकस्टेजवाल्याकडनं घंटा वाजून केलं असतं तर इतिहासामध्ये नोंद झाली असती, हे मला समीर त्यांनी सांगितलं. आणि म्हणून या नाट्यगृहाचं लोकार्पण करत असताना ज्याचं काम आहे त्यांनाच ते केलं पाहिजे, म्हणून सत्तूच्या हस्ते तिसरी घंटा वाजून त्या नाट्यगृहाचं आपण उद्घाटन केलं. आज विदा सावरकरांच्या जीवनावरचं एक नाटक या ठिकाणी होणार आहे, त्याचा देखील आपण आस्वाद सगळ्यांनी घ्यावा, कारण विदा सावरकरांच्या नावानं हे जे नाट्यगृह बांधलेलं आहे, मला या ठिकाणी प्रामुख्यानं उल्लेख केला पाहिजे. हे नाट्यगृह बांधताना तत्कालीन नगराध्यक्ष उमेश शेटे असतील, इथे उपस्थित असलेले राजन शेटे साहेब असतील, या सगळ्यांचं योगदान या संपूर्ण नाट्यगृहामध्ये फार मोठं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विदा सावरकर नाट्यगृहाचा लोकार्पण सोहळा होत असताना इथं विदा सावरकरांच्याच जीवनावरचं नाटक या उद्घाटनाला व्हावं, म्हणून ते देखील नाटक आपण बघावं. आणि राजकीय बोलत नाही, परंतु जे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर रत्नागिरीमध्ये होते त्यांच्यावर किती हीन पातळीवर बोलण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून अभिमानानं सांगतो, आज आपण जे नाटक बघताय किंवा विदा सावरकरांना जे आपण ओळखताय, हे विदा सावरकर अंदमान नंतर आपल्या रत्नागिरी शहरामध्ये होते, हा आपला स्वाभिमान आहे, हे देखील रत्नागिरीकरांनी ताठ मानेनं सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्याच नावानं हे आपलं जे नाट्यगृह उभं आहे हे त्यांचं स्मारक आहे असं आपण समजूया. आणि त्यांचं स्मारक अतिशय चांगल्या पद्धतीनं जपणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ती आपण स्वीकारूया. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावरकर नाट्यगृहाच्या निमित्तानं सर्व रंगकर्मींनी उदय सामंत यांचा यावेळी जाहीर सत्कार केला. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.